जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीसावा पालखी सोहळा अठ्ठावीस जूनला पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. त्याआधी तुकोबांच्या चा चांदीच्या पालखी रथाला चकाकी देण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. यावेळी कोल्हापूर येथील हुपरी गावच्या चांदीचं काम करणाऱ्या कारागिरांना तुकोबाची सेवा करण्याचा मान मिळाला आहे. हुपरी गावचे हे तरुण आणि अनुभवी सेवेकरी पाच सहा वर्ष सावळ्या विठ्ठलाच्या चरणी देखील हीच सेवा अर्पण करत होते. यावेळी तुकोबांची सेवा करण्याची इच्छा व्यक्त केल्याने देहू संस्थानने त्यांना चांदीच्या रथाला चकाकी देण्याची संधी दिली आहे. मुख्य गाभाऱ्यातील दोन खांब चांदीच्या पालखी रथाला चकाकी देण्याचे काम सत्तावीस जणांची टीम करत आहे. यामुळे आषाढी वारीची तयारी जोरदार सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. यंदाच्या वर्षी पालखी सोहळ्याला देशभरातून लाखोच्या संख्येने भाविक दाखल होणार असून त्याच पार्श्वभूमीवर देहू नगरी सज्ज झाली आहे.